हरी पुंडलिका वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, भगवान रामचंद्र महाराज की, कपिवर्य हनुमान की, श्री संत एकनाथ महाराज की
जय.
हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. सद्गुरु रामचंद्राय नमः. सज्जनाचे मुख्य लक्षण ब्रह्मस्वरूप स्वयापन, जग देखणे ब्रह्मपूर्ण, कपट चिन्ह तो नेने.
ओम नमो जी अध्यावेद प्रतिपाद्या, जय जय जी सवसंवेद्यात्मरूपा, देवा तुझी गणेशू सकलार्थमती प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. भगवान प्रभू रामचंद्राची सुरस अवीट गोड पवित्र कथा, पुण्य पावन पवित्र पारडी बागल मुक्कामी बऱ्याच दिवसापासून रामायण आहे आणि या ठिकाणी असणार शक्ती प्रसंगानिमित्त तिसऱ्या अध्यायाचा परिहार शेवटचा भाग आमच्या हिशाला आलेला आहे. मोठा भाग्याचा विषय आहे. आता जास्त बोलायला वेळ नाही, कारण लक्ष्मण शक्तीमध्ये जास्त बोलणे नको आहे. याप्रमाणे असणार सज्जनाचे मुख्य लक्षण. सज्जन कोणाला म्हणावं? ज्याच्या अंतःकरणामध्ये शुद्ध भाव आहे, दया आहे, क्षमा आहे, शांती आहे आणि आपल्यासारखं जगाला मानतो. आपण स्वतः चांगलं वागतो. शरीर परोपकारी लावावे, बहुताच्या कार्यास जावे, उणे न पडो द्यावे कोणी एकाचे. महाराज, आपलं शरीर आपल्या घरच्या कामासाठी तर कोणी करील मामा, दुसऱ्याच्या सुखा दुखात जाओ. आपल्याला तर सेवा कोणी देईल, दुसऱ्याच्या हाती लावावं, त्याला सज्जन म्हणावं. अशा प्रकारे असणार हे मुख्य लक्षण सज्जनाचे आहेत. आता कपट प्रकार असणारा, कपट अतिशय वाईट असते. कपट केल्यावर तळपट होत असते. म्हणून आता काय होते ते बघू चला.
जिनोनिया काम क्रोधा दमोने इंद्रियाचे द्वंद, खणोने विषयाचा कंद, परमानंद पावल्या.
हा हो हो महाराज, जो सज्जन आहे, सात्विक आहे, शाणा आहे, महाराज आहे, संत आहे, जिनोनिया काम क्रोध, ज्यानं कामावर विजय मिळवला, भोगे रोगा जोडोनिया दिले आणि का. महाराज, भोगाला रोग मानला पाहिजे, त्याला साधू म्हणावं, सज्जन म्हणावं. आणि या ठिकाणी असणार दीन दयाळ जे सगळेच असणारे लहान मोठा जे सारखं मानतो तो सज्जन आहे. बोला.
त्याशी द्रष्टा द्रष्टा दर्शना, ध्येय ध्याता आणि ध्यान, नयनाता आणि ज्ञान, अवघे चिद्घन भासत.
हो हो वा वा. महाराज, जो सात्विक आहे, सज्जन आहे, त्याचं ध्येय ध्याता आणि ध्यान मध्ये होणारी क्रिया म्हणजे सारखी एक झाली पाहिजे. मारुत्याला काळनेमी काळनेमी वाटला नाही, कारण स्वतः सात्विक होता. महावैष्णव मारुतराय होते. अखंड दास्य नावाची नवविधा भक्तीमध्ये दास्य भक्ती दास्यत्व निकट हनुमंते पै केले, म्हणून देखील रामचरण. महाराज, असे असणारे मारुत्र्या त्यांना सज्जन म्हणावं. बोला.
हे सजनाचे लक्षण, लुप्त जे का वितेशना, सांगू त्याचेही चिन्ह,
हो वा वा बर.
सावधान अवधारा.
महाराज, हे आतापर्यंत सांगलेले पाटील सज्जनाचे लक्षण झाले. आता जी लुप्त मंडळी आहे, वित्तेषणाचा भाग आहे हा, म्हणजे धनलोभी, विषय लोभी आणि मध्यप्राशनी असे काही लोक आहेत, त्यांच्यावर नात्र आता काय बोलतात ते बघू. चला.
द्रव्य लाभ देखे जापासी,
वा वा
सदा ओळखे तयासी, हनुमाच अनुरंगी वचनासी,
वा वा हो हो
मन सर्वेसे मी दास तुझा.
दास तुझा.
आ
महाराज, ज्याच्याकडे द्रव्य लाभ आहे, द्रव्य म्हणजे पैसा, धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. धनवान माणसाला किंमत आहे. रूपाने कसाही असू द्या, पैसेवाला झाला की नाही पाटील, त्याच्या लोक माग लागतात, मालक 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 म्हणतात त्याला. सगळीकडे आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये लोहा तालुक्यातले आम्ही आहे, हिंगोली जिल्हा आहे, मग तिकडे तसलंच आहे, त्रेतायुगापासून चालत आलंय. मग आज तर लई झालंय ते.
याप्रमाणे असणारे ज्याच्याकडे पैसा आहे त्याला मालक मालक म्हणतात. असे असणारे धन लोभी असतात. बोला.
देखे धनवंत व्यवहारे सौजन्य त्याशी अत्यादरे विरक्त जे कोणी एकसर
हो बरा हो हो.
स्वयदातार बैसवे.
अशा प्रकारे जे धनलोभी आहे, मग या ठिकाणी असणार त्या ज्याच्याकडे ते आहे त्याला जवळ बसतात, त्याच्या सोबत राहतात, त्याची काम ऐकतात. आता काय काय सांगावं, अशा प्रकारे ते धनलोभी आहे. चला.
मने भगवंताची कोण सत्ता
हो हो
शीत ईश्वर दत्त भोग असता सांडून धरली तापसता
भोगाचा वा
अभाग्यता केवढी पा.
केवळ महाराज सगळाच काही भोग भोगायची शक्ती आहे. आपल्याकडे काय नाही. ज्याच्याकडे पैसा आहे पैशाला महत्व देतात, काही काही ज्ञानाला देतात, काही धनाला देतात, काही वागण्याला देतात. महाराज चांगलं वागायला शिकाव माझ्या मनानं. पैशापेक्षा वागण्याला किंमत आहे. काही पैशावर मदत करतात. अशा प्रकारे असणार त्या ठिकाणी वागणं श्रेष्ठ आहे. आता काही श्रेष्ठ काही कनिष्ठ असा विषय असतो. या ठिकाणी असणारा धन लोभ्याचा प्रकार आहे. बोला.
वित्तेषणाचा जोनारा त्याचा ऐसा विचार आता कामातुर जो नर संक्षेपकार सांगेना.
हो वा वा बरं. महाराज या वितेशनामध्ये असणारा तो आता कामातुराबद्दल विषय आलेला आहे. कामातुरा नाम भयम ना लज्जा असं म्हणतात.
शरीराशार तृणतुल्य.
या प्रकारे असणार ज्याच्या अंतकरणामध्ये काम आहे म्हणजे असणारा तो कामी असणारा माणूस, त्याला सगळे कामी वाटतात. त्याच्या मनामध्ये असणारा काम असतो. आंधळ्याची जन अवघेचे आंधळे, कारण आपणास डोळे दृष्टी नाही. रोग्या विस्तुल्या लागे मिष्टान्न, कारण तोंडाशी चव नाही. तुका म्हणे शुद्ध नाही जो आपण, तया त्रिभुवन अवघेची खोटे. महाराज आपण अशुद्ध झालो की नाही त्याला सगळेच अशुद्ध दिसतात. एका माणसानं पिवळा चष्मा घातला, आता हे बाजूला विषय जातो आणि बाजूला पट्ट्याला पट्टा लागला की वेळ होते, त्याला सगळे पिवळे दिसतात. त्याला मनाला वाटलं बाबा माणसं पिवळे दिसाले तर आजच यायचे लग्न झालेत काय म्हणलं त्यांना.
असं म्हणलं माणसं आहे बरं वाटते असतात ना तर, परंतु तसं नसते मामा. याप्रमाणे असणारा आधी आपलं अंतःकरण शुद्ध करावं, आधी करावं घरचा कारभार, मग सांगावं लोकांशी. आपल्या घरी आधी उजेड करावं, दुसऱ्याच्या घरचे दिवे लावा म्हणून सांगावं. आपल्या घरी अंधार पडलाय, लोकांच्या घरी सांगी चलाय चला.
स्त्री काम जाचे चित्ती,
हो हो हो,
माया बहिणी ते नोळकिती, स्त्री रूप झाली व्रती,
वा वा, बर.
जग देखती स्त्री रूप.
महाराज त्याच्या अंतकरणामध्ये स्त्री दिसू लागली. रात्री शक्तीला जरी येऊ लागला पाटील, पालवी हल्ली तर बाई होय काय म्हणू लागलं, इतकं बाईच्या नादाला लागलं. मग अखंड बाई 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 म्हणा, अरे बाई बाई म्हणजे बाईच असते ती. नागशे नागिनबुरी म्हणलंय, नागापेक्षा नागिन वाईट सावते. नाग एक बार सोडते दत्तराम पाटील, नागिन असणारी काड पुन्हा धरते, आणि नागिनशे नारी बुरी म्हणलंय नाथराय, तिच्यापेक्षा वाईट आहे. त्याच्या नादा लागत नाही. ज्यानं नादी लागले त्याचं काही नीट झालेलं नाही. बोला.
बापा भावासी सांगता गोष्टी, माया बहिणीचा विकल्प पोटी, इतराची कायशी गोष्टी, सकळ सृष्टी माझारे.
हो हो, बर, वा. महाराज माय आणि असणारा मुलगा आणि लेक बोलू लागली, बाप आणि मुलगी. मुलीला आणाय गेला माझ्यासारखा म्हातारा, मला चार मुली आता आणाय गेला आणि बोलू लागला, माय चल होऊ दे काय असं म्हणलं. सासू काय म्हणाले, सासरा आज सगळ्याच्या घरी ते आहे. ते पापी जर बघलं आणि ते पापी म्हणू लागलं बायला, काय चांगली पोरगी या म्हाताऱ्याला बोलाले. त्याला मुलगा आणि बा मुलगी आणि बाप आहे असं वाटणार आले. याच्या मनामध्ये एवढी चांगली मुलगी याच्या नादी लागली असं वाटायला. मोकळ्या भाषेत सांगायचं म्हणजे अशा प्रकारचा तो पापी आहे. बोला.
हनुमान साधू रत्न आघाड,
आय
सा साधू रत्न आदोत्मोद, नेने राक्षसाचे कपट भेद,
बोध वा वा.
साधुत्य सुत नमो आला.
महाराज मारुतराय साधू होते, साधू रत्न होते.
मारुतराय म्हणजे मारुतरायच आहेत महाराज. रामायणामध्ये नुसता मारुतराय थोडा बाजूला कजर काढला तर रामायणात श्रेष्ठ मारुतराय. काय काय वर्णन करावं. भगवान प्रभू रामचंद्र म्हणू लागले, मारुतराया तुमचा उपकार मला कवा भेटल, कशाने मी फडू फेडू शकेल. एवढे मारुतराय आहेत महाराज, ते साधू रत्न आहेत, आगाध बोध आहे. मग हा असणारा काळ नेहमी वाईट आहे. कशा प्रकारे आपण आता पापी जे विषयी असं जे बोललो ना त्या प्रकारचा हा काळ नेहमी आहे आणि आगाध महावैष्णव मारुतराय आहे. मग या दोघांचा असा विषय चालू आहे. बोला.
दिव्याश्रमा मनोरमा देखोनिया महोत्तमा नमन करिता परवंगामा
हो वा वा बर.
अति सप्रेम रंगे.
महाराज याप्रमाणे असणारा आश्रम अतिशय सुंदर केला. मायावी आहे, खरं काही नाही. आता इथं किती आश्रम मोठा घातलेला आहे, त्याला कैची मंडप म्हणतात. हे परिसर चांगला आहे वाटायला, आम्हाला काही माहित नाही इकडे. म्हणजे चांगला म्हणजे भिजवणीचा एरिया, त्यांच्याकडे पैसा हात चालते, आडात झाल्यावर पौऱ्यात येते आणि आडात नाही गेल्यावर पौऱ्यात येऊ शकत नाही. म्हणजे छोटा कावेना मंडप पडते, असू द्या, आता आपला इकडे जायचं नाही. त्याप्रमाणे मारुत्र्या आहे, हा पापी राक्षस आहे. मग या दोघांमधला संवाद आहे. आता नाथराय काय सांगतात बघू चला.
ये रुस्व कार्याती कुशळाला जे कुणी गोळांगुळ घातले लोटांगण प्रबळ चरण कमाळ वंदना.
हो हो महाराज अतिशय हुशार होता, देखणा होता. हा काळनेमी राक्षस आहे, चांगलाही होता हो. बरेचसे प्रयत्न चांगल्या प्रकारे बोलले. आता जे माणसं तेवढे चांगले वागणं आले. आता कलियुगामध्ये कलियुगामध्ये तीन गोष्टीवर दुनिया चलाली, एक मांसाहार, एक मद्य आणि तिसरा विषय. सगळ्यात भरभराट पशांच्या पार झाला की प्रत्येकाला तोंड वास करा वाटाले. म्हाताऱ्या माणसाला विषय आवडाला. बघा अशा गोष्टी व्हायला हे कलियुग होय. या माणसापेक्षा माझ्या मतानं हा काळनेमी बरा. याप्रमाणे काळनेमीने बरंच काय ज्ञान सांगितलं, म्हणून अतिशय सुंदर मारुतराय होते. याची उपमा कशी येईल, आता काय होते ते ऐका.
बैसू घातले वरासना
हो हो
अनिल चरण चालन जीवना
वा वा
अर्धा पी संपादन
बरं.
पूजा विधान मांडिले.
महाराज.
आज मारुत्र्याला अतिशय नरम सूद असणार वर आसन टाकलं. बसा महाराज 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 करू लागला. पाय दाबू काय म्हणू लागला. लई दुरून आल्या, बराच परिश्रम झालाय. मारुत्र्याला श्रम नव्हता, घाम येत नव्हता अजिबात. वेळ नामधारक होते होते. नाम आताही मुखात झालं की नाही, लोकांना वाटते मला पोती सांगायला आले रे. अरे चांगलं वाक्य तू आधी म्हणा, बोबडी वळते त्याची, प्रभाव पडू शकणार. बघा याच्यामध्ये सगळा आहे. त्याप्रमाणे असणार हा काळनेमी सेवा कराय बघू लागला. पाय दाबत दाबत मुंडक दाबायचे असा त्याचा विचार आहे. बोला. नम्र झाला, प्रेमान वागू लागला. काय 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 सांगावं महाराज, अतिशय नम्रता पाळू लागला. राक्षस होता, हुशार होता आणि पाय दाबाय बघू लागला. आता पाणी देऊ लागला. काय फळ खाता, काय खाता, कोणती एक सफरचंद खाता, केळं खाता, अंगूर खाता, आपल्याला एवढेच माहित आहे, बाकी काही माहित नाही. मग काय खाता, तुम्हाला काय देऊ, कोणाला म्हणाले कोण काय नेहमी मारुत्र्याला बोलू लागलेला आहे. बोला.
स्वामी अंगीकारावे फळमुळ, प्राशन करावे शीतळ जळ, मार्गी शिनले ते बहुळ,
हो हो वा वा स्वेद.
स्वेद कलोळ सर्वांगे.
अशा प्रकारे असणार तुम्ही बऱ्याच दुरून आल्या, मार्गाने येत असताना तुम्हाला दम आला असेल, अंगाला घाम आल्यासारखं वाटायलंय. बराच परिक्रमा दुरूचा बारा लाख चार हजार चारशे कोस जाणं होतं जाणं येणं होतं. सोपा आकडा नाहीये. बारा लाख शंभर हजाराचा एक लाख होते, चार हजार चाळीस कोस चारशे अशा प्रकारचा परिक्रमा आहे. मग घाम आलाय म्हणू लागला, थोडं विश्रांती घ्या, आराम करा. कोण म्हणाले? काळ नेहमी मारुत्र्याला बोलू लागले. बोला.
दिसतो जैसा रामदूता, वानर गुरु गृहीत, कोण कार्या त्वरित तुम्ही येत येन केले.
हो वा बरा महाराज दिससोसी राम भक्त. मामा राम भक्त होते की दिसू लागते? नाटक वेगळं राहते आणि खरं वेगळं राहते. दाखवायचं सोंग वेगळं राहते आणि सत्य ते सत्य असते. माणसाचं खरं ते निघून जाते. एका बंजारा समाजाच्या बाईनं ब्राह्मणाच्या मुलासंग लग्न केलं. मामा दोन मिनिटं सांगतो, सांगायचा विषय न हो इथं, काहीतरी सांगल्याशिवाय माणसं झोपणार. आणि या वर्षी काही असणार चुळबुळ दिसणार आहे इथं. इथली प्रथा वेगळी आहे आणि आमचे सोयरे इथं हातभर काय श्रीरंग आराठे नावाचे पाहुणे हात, एक नागुरावजी जंगले, अशा प्रकारचे आमचे पाहुणे हात. पण मामला थंडगार वाटायलाय. आतापर्यंत पाणी पडले, आता उघडलंयच काही की वाटायला मला. म्हणजे आज थोडं पडल्यानं बरं होईल. असू द्या, प्रेमानं बोलायला बरं, तसं काही नाही. याप्रमाणे असणार या ठिकाणी मारुत्र्या थांबले. राक्षस बोलू लागलेला आहे, बोला.
म्हणाला तू काय जाणशी,
हो हो हो
माझ भेटी झाली बहुत ऋषीची, तरी सांगितलं वार्तेशी,
आहे का?
ऐक तुझ पाशी सांगेन. आय
महाराज महाराज बोलू लागला, झालेला होता की झालता. ज्यानं काही असणार निक्क राहते ते निक्कच राहते. आपलं पाणी निर्मळ झाल्यावर वीस हात पाण्यात रुपयाची बंदी दिसते आणि गढूळ झाल्यावर चार बोटात दिसणार. याप्रमाणे असणाऱ्या त्या ठिकाणी राम भक्त होते मारुत्र्या. यानं सेवा करू लागला, बरंच बोलू लागला. काय बोलते ऐका.
राम लक्ष्मण बंधू दोघे, पितुरे वचनीशी निगती वेगे, क्रमणीया मै स्वांगे
वा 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 वना.
वना वेगे पे आले.
महाराज राम आणि लक्ष्मण दोघं भाऊ हात. रामान सांगायला सुरुवात केलं, मामा मालकानं सुरत सांगावी रामकथा असं म्हणलेलं होतं. म्हणून राम आणि लक्ष्मण दोघं हा भाऊ हात. बापाचं वचन प्रमाण मानलं, बापानं सांगलेलं काम ऐका. बाप सांगायला लोक लेकरू ऐकायलाच तयार नाही. आता झालंय तसं. या कलियुगामध्ये उरफाट्या आहे सगळं जगच उरफाट्या आहे. उरफाट्या म्हणल्यावर माणसं तर तसले दिसालेत की तुम्ही माणसा वागण्यामध्ये बदल झालाय, प्रत्येक गोष्टीत झाला, एका नाही. अगोदर दिव्याखाली अंधार होता, आता वरी अंधार झाला. अगोदर घरी जेवण करून बाहेर स्वच्छ स्वच्छेला म्हणजे संडासला जात होती, आता धाब्यावर जेवून घरी बसाले. अगोदर नांदेडला कुठे असणाऱ्या जवळ याला जाऊन कपडे आणत होते, आता घरामोरीच कपडेवाले आले. अगोदर म्हशीला हाल्या घेऊन जाणार, बेळ्याला म्हैस जात गेले, आता हाल्याच हिंडाले घेऊन. असं उरफाटे झाले हो सगळं. कलियुगच उरफाटे आहे. याप्रमाणे असणारा अवस्था आहे. मग हा असणारा राक्षस आणि मारुत्र्या दोघांचा संवाद आहे. बोला.
त्यांचा पुरुषार्थात होता परिसता तो कपिनाथ, आवडी उठली बहुत अनुचारित
हो वा वा.
परिसावया.
महाराज कशाही पद्धतीने असणार माझ्या भगवान प्रभू रामचंद्राचं चरित्र आहे. कसंही सांगू द्या, राम राम तर म्हणालाय का नाही? आवडी उठली बहुत, आवड वाटू लागली, छंद झाला की नाही? रात्री माणसं चेती होते, माथ्यामध्ये इथं पोती होती. आजही बघा नाद आहे किती चेती हात. दुसरं टाकळगाव काहीतरी करा, असं कोणतं गाव आहे.
युवानं पाऊस पाडलाय. मारुती धोंडबा आराटे यांच्याकडून शंभर शंभर रुपये आलेले आहेत. चला.
धन्यवाद धन्यवाद.
सोयावरी भंगिले हरको दंड,
हो हो
रावणाचे काळे तोंड,
काळे बरोबर
झाडिले भार्गवाचे बळवंड,
येश.
यश प्रचंड घेतले.
महाराज या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्रानं काय काय केलं, अशा प्रकारचं भार्गव म्हणजे परशुरामाचं धनुष्य मोडलं स्वयंवराच्या ठिकाणी. धनुष्य उचलता येत नव्हतं, रावण उरावर घेऊन पडला. हाच रावण तोंडामध्ये माती गेली. रामायण ऐकत जाव पहिल्यापासून, म्हणजे पहिल्या अध्यायापासून. आम्हाला आमच्या गावात नाही, आम्ही उगा शक्त्या सांगणारेच व्हा, म्हणून तर गाड्या इकडल्या तिकडे तिकडल्या इकडे होतात. पारायण केलेली मंडळी हुशार असते. त्याप्रमाणे असणारी आवड वाटू लागली आणि या भार्गवाचं असणारं धनुष्य मोडलं, यश प्राप्त केलं, सीतेचं स्वयंवर झालं, बऱ्याचशा राक्षसाला मारलं. कोण? भगवान प्रभू रामचंद्रांना. कोण बोलाले? काळनेमी नावाचा राक्षस मारोत्र्याला सांगू लागलेला आहे. बोला
सीते समवेत दोघे जण वना निघाले आपण,
वना हो हो हो
मारोनी राक्षस दारुण वाळी दान मारिले.
वा वा मारी. महाराज सीते समवेत दोघे जण. ऐका इकडे मजाकडे बघत जा. अगोदर राम लक्ष्मण बंधू दोघे दोघेही वनाला निघाले म्हणलं. आता सीते समवेत असणारे दोघे जण वना निघाले. आपण भगवान राम प्रभू एकदा वनवासाला गेला की दोनदा? एकदाच. मग हे महाराज दोनदा म्हणाले, याची असणारी गाडी हेलपाटे खाता हे बोला.
राजा सुग्रीवा दिदळे
हो
वानर सेने अभ्यास केले, ते वानर धनुज देखिले,
वा वा म्हणून
म्हणून पुशिले उत्तर.
महाराज किष्किंध्याचा राजा सुग्रीवाला केलं, वालीला मारलं. बघा ब्रह्मांड मालक आहे तो, निष्पाप वालीला मारलं. काय गुन्हा होता वालीचा? तरी तो परमात्मा आहे. वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता, काही करू शकता, सत्ताधारी आहे. हातामध्ये सत्ता झालं की काही बदलता येते.
एका रात्रात काय पलट होऊन जाते. आज देश बंद म्हणलं तरी मोदींना आत्ता बंद होते. सत्ता आहे की नाही? मग वालीला मारलं, निष्पाप वाली होता, सुग्रीवाला राज्य दिलं आणि वानर सैन्य आपलंस केलं. कोण? भगवान प्रभू रामचंद्रानं बोला
स्वागतास
की केली हाय ते वीस गुंठे राहिला. बैमानी मनात येऊच देऊ नये, इमान देऊ लागले बोला.
सेविता सजन गृहीचे उदक
हो
अंतर पुनीत होय देख
वा वा
प्राप्त होया
बर
जरी अनारिक
बर
ब्रह्म सुख देख तो पावे आ.
आ महाराज सेविता सज्जना घरचं जर पाणी पिलं, चांगल्या घरच्या जर आपल्याला साधूच्या संताच्या घरचं पाणी प्याय भेटलं तर बुद्धी व्यवस्थित चालते. आणि दुष्टाच्या घरचं जर पाणी पिलं तर मनामध्ये विकल्प येतात. चांगल्या जागी चांगले काम होतात, वाईट जागी वाईट होतात. असं का म्हणाल्या म्हणलं तर महाराज आहेच तसं. काही जागी उभ्यानं वारं सुटते, अशा काही जागा आहेत. आणि काही जागी मला शीतळ शांतीचा, काही जागी शांत आराम भजन करावं असं वाटते, प्रेम तयार होते.
तिचा वारा
मग चांगल्याच्या घरचं जर अन्न पिलं, पाणी पिलं तर चांगलं होईल, जेणेकरून मारुतराय पाणी मागतील असं माझं मत म्हणाले. आमची सेवा या ठिकाणी संपलेली आहे.
बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान रामचंद्र महाराज कपेवर हनुमान की जय.
महाराज की महाराज.
यानंतर येणारे वाचक मुंजाजी माहेर.